तुला मी येणार नाही म्हणून.
असं का काय करतेस भामिनी? उशीर नाही का होत? हा बघ, सूर्य अस्ताच चालला. बाबासाहेबांनी मला सांगितलं, धैर्यधर सेनापती येण्याच्या आधी भामिनीला नटून थटून तयार ठेव.
अगं धैर्यधरजी सेनापती झाले, पराक्रमी झाले तरी बाबांपेक्षा गरीबच ना. अगं बायकांचं मन नुसत्या पराक्रमावर बसत नाही, तर त्यांची मनाची हौस भागेल एवढे दागिने घालणारा नवरा बायकांना आवडतो. ती पहा, ती पहा, ती रजनी त्या आरक्त झालेल्या पराक्रमी सूर्याला देखील ह्याच कारणास्तव दूर लोटते. टकमक पाही सूर्य रजनी, टकमक पाही सूर्य रजनी, टकमक पाही, टकमक पाही, टकमक पाही सूर्य रजनी, टकमक पाही सूर्य रजनी, लाल लाल परी की नच जाई, लाल लाल परी की नच जाई, जवळी म्हणत हा काळ काळ हा, टकमक पाही सूर्य रजनी. ऐकलंस ना? टकमक पाही आ आ आ आ टकमक पाही सूर्य रजनी, टकमक पाही आ आ अनुवरी तारालंकार तनुवरी, तनुवरी तारालंकार तनुवरी, आ तनुवरी तारालंकार तनुवरी तनुवरी तारालंकार तनुवरी तनुवरी आ तनुवरी तनुवरी आ तनुवरी तनुवरी तारालंकार त्यात भर फार इंदू होत त्यासी घालीत माळ हा टकमक पाही सूर्य रजनी मुख, टकमक पाही सूर्य रजनी मुख. लाल लाल परी कीनच जाई, लाल लाल परी कीनच जाई, जवळी म्हणत हा काळ काळ हा टकमक पाही सूर्य रजनी मुख, टकमक पाही सूर्य रजनी मुख. आ टकमक पाही टकमक पाही टकमक पाही सूर्य रजनी मुख.